भाऊ, देशाच्या स्वातंत्र्याचा उत्सव सगळीकडे होतो, राष्ट्रीय सण आहे आपला, कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल, काय सांगाल? लोकशाही जरा खाली घे ना.
मुळातच आज भारताचा स्वातंत्र्य दिन आहे आणि भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्य सेनानींनी अनेकांनी आपलं बलिदान दिलेलं आहे त्यांना पहिल्यांदा मी आदरांजली व्यक्त करतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्या भारतीयांसाठी सगळ्या सगळ्यात आनंदाचा आजचा दिवस आहे. त्या दिवशी मी स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्याच सोलापूरवासियांना आणि अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
हो का, तर सोलापूरकरांच्या दृष्टीनं अनेक गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत, मात्र एक प्रश्न सोलापूरकरांचा पडला की साधारणतः अमेरिकेने टेरिफ लावल्यामुळे अडीचशे कोटी रुपयांची निर्यात जी आहे ती ठप्प होऊ शकते, असा एक प्रश्न सोलापूरच्या निर्यातदारांसमोर आहे. काय तोडगा काढला जाईल, काही आपण मागणी करणार का पालकमंत्री म्हणून सोलापूरकरांसाठी?
आता ह्या देश पातळीवरचे आंतरराष्ट्रीय विषय आहेत, परंतु आदरणीय मोदींचं सरकार सक्षम आहे, त्याच्यावर मार्ग काढले जातील आणि कालांतराने बदललेली परिस्थिती आपण पाहाल.
भाऊ, खरं तर अतिवृष्टी जी आहे ती जिल्ह्यात अनेक ठिकाणी झालेली आहे, शेतकरी जे आहेत ते आशेनं बघतायत आपल्याकडे, सरकार म्हणून काहीतरी मदत त्यांना मिळेल अशी अपेक्षा केली जाते.
अ, भाऊ
आपण काय पाहणी करणार आहात किंवा काही मदतीची अपेक्षा?
आणि अतिवृष्टी ज्या ज्या ठिकाणी झाली त्यासाठी कलेक्टर महोदयांचं लक्ष आहे, ते पाणी माहिती घेत आहेत, पंचनामे चालू आहेत. आवश्यकता भासली तर मी स्वतः त्या अतिवृष्टी झालेल्या ठिकाणी पाहणीसाठी मी स्वतः पण जाईल. त्यामुळं शासन कायम शेतकरी बांधवांच्या पाठीशी आहे आणि याही प्रसंगामध्ये शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहील.
भाऊ अ, सोलापूर मुंबई विमानसेवेचा अ, उड्डाण योजनेअंतर्गत योजना लागू होणार आहे. कशा पद्धतीने किती दिवसात ती योजना लागू होऊ शकते आणि किती विमानसेवा कधीपर्यंत सुरू?
आपल्या सगळ्या सोलापूरवासियांचा स्वप्न कदाचित काही दिवसातच तुमचा प्रश्न संपणार आहे की जो प्रत्येकाला आपण विचारता की कधी विमानसेवा मुंबई पुण्याची चालू होईल, त्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नुकत्याच झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला. वायबिलिटी गॅप फंडिंगचा निर्णय आता झालेला आहे आणि पुण्या मुंबई किंवा आणखीन काही विमान उड्डाणं करण्यासाठी सोलापूरमधनं तयार होतील, त्याचा प्रश्न जवळजवळ निकाली निघालेला आहे. आणि इतिवृत्त फायनल व्हायच्या अगोदर सोमवारीच आपण त्याचा जी आर काढतोय आणि तो आपण दिल्लीला पाठवतोय. आदरणीय मुरली मोहोळ जी आपले केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री आहेत ते त्याच्यावर तातडीनं कारवाई करतायत आणि आपल्या सगळं व्यवस्थित घडलं तर जे आपल्याला अपेक्षित आहे त्या त्या दिवशी ही उड्डाण सेवा चालू होईल.
भाऊ, खरं तर
भाऊ, खरं तर टेरिफमुळे जवळपास अ, अडीचशे कोटी रुपयांचा फटका जो आहे तो सोलापूरच्या वस्त्रोद्योगाला बसणार आहे. या संदर्भात काही तोडगा निघू शकतो का आणि मुख्यमंत्र्यांकडे आपण या संदर्भातली काही कल्पना देणार आहात?
आणि नक्की मुख्यमंत्री मोदयांसोबत या संदर्भात चर्चा करू आणि कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही, उद्योजकाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने सरकार पावलं उचलेल, त्याबद्दल आपण सगळ्यांनी निश्चिंत राहू.
भाऊ, मुख्यमंत्री
भाऊ खरं तर आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण भाषण केलं, त्या भाषणामध्ये स्वातंत्र्य सैनिक जे सोलापूरचे आहेत त्या हुतात्म्यांचा उल्लेख करताना एका हुतात्म्याचं नाव, कुर्बान हुसेनचं नाव आपल्याकडनं राहून गेलं, काय कारण होतं, काय सांगाल या सगळ्याच्या संदर्भात?
मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एखाद्याचं मी बाकी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं असं म्हटलेलं आहे, त्यामुळं आपण मला वाटतंय याचा खूप मोठा विषय होणं अपेक्षित नाही, पण नाव राहणं हे चुकीचं आहे. या संदर्भात मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे या जिल्ह्याच्या अनुषंगानं आणि जे जे मला शक्य होतं, जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली. पण ती नावं घेत असताना बाकी सगळ्याच हुतात्म्यांसाठी मी हुतात्म्यांना अभिवादनही केलेलं आहे आणि संवेदनाही त्यांच्याप्रती व्यक्त केलेल्या आहेत.
भाऊ, मुख्यमंत्री रविवारी सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत. नेमके काय सोलापुरात कार्यक्रम होणार आहेत, काय सांगा?
सोलापुरात माननीय विजयरावजी देशमुख यांच्या प्रयत्नातनं जो हाऊसिंग प्रकल्प झालेला आहे त्या हाऊसिंग प्रकल्पाच्या घर प्रदान करण्याचा कार्यक्रम आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत. याच्यापेक्षा काही वेगळे खूप कार्यक्रम नाही आहेत. तिथून पुढे ते कोल्हापूरचा हायकोर्टच्या खंडपीठाचा शुभारंभ करण्यासाठी तेच कोल्हापूरला जाणार आहेत.
हो, राज ठाकरे असं म्हणतायत की मुंबईमध्ये फक्त दोनच सेनांची ताकद आहे, तिसरा कुठला पक्ष जो आहे तो तिथे प्रभावी ठरणार नाही.
सर, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अंगबाळीचे प्रकरणं जास्त झालेले आहेत सध्या.
कुठं कुठं
शिवसेना ठाकरे गट आणि राज ठाकरे मनसे असं राज ठाकरे म्हणतायत मुंबईमध्ये. त्यामुळे दुसरा कुठला
आता मी याच्यावर अधिकचं बोलावं असं मला वाटत नाही, परंतु अख्ख्या महाराष्ट्राने जे बोलले त्यांचा प्रभाव पाहिलेला आहे, त्यामुळं याच्यापेक्षा मी काय सांगायचं आवश्यकता नाही. अपक्ष पण आमदार निवडून येतात, पण पक्षाचा एकही आमदार निवडून येत नाही. याच्यावरून आपण कुणाची किती ताकद आहे या संदर्भात आपण अनुमान आपण काढलं पाहिजे.
तर दुसरीकडे इम्तियाज जलील असं म्हणतात की त्यांनी देवेंद्र फडणवीसांना आवाहन आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही मटन बिर्याणी मटन बिर्याणी खाण्यासाठी यावं आज संभाजीनगरमध्ये. खरं तर पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने अनेक महापालिकांमध्ये मटणावरती मटन विक्रीवरती बंदी आणण्यात आलेली आहे.
विक्री मटण विक्री.
त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे निमंत्रण दिलेलं आहे.
मला एक समजत नाही आहे की हा निर्णय आत्ताचा नाही, कुणालाही कंपल्शन त्या अनुषंगानं नाही आणि हा निर्णयच मुळात काँग्रेस सरकारच्या शासनामध्ये घेतलेला आहे. त्या काँग्रेसवाल्यांना आपण विचारलं तर बरं होईल. आणि इम्तियाज जलीलला म्हणा, त्या मुख्यमंत्री मोदयांना प्रश्न विचारायच्या अगोदर आपण तो सोनिया गांधींना विचारला पाहिजे, आपण राहुल गांधींना विचारला पाहिजे आणि त्यांच्याकडे आपण चौकशी केली पाहिजे, त्यांना बोलवलं पाहिजे. मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेब अशा निमंत्रणाचा स्वीकार करत नाहीत.
दुसरं, उद्धव ठाकरे असं म्हणतायत की सरन्यायाधीशांना त्यांनी विनंती केलेली आहे की लोकशाही जे आहे ते तिकडे तडफडते, शेवटचा घटका मोजते, तर तिकडे लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कसं उत्तर असेल उद्धव ठाकरे?
उद्धव ठाकरे खूप महान नेते आहेत, ते न्यायव्यवस्थेलाही सल्ला देऊ शकतात, न्यायव्यवस्थेलाही वरही बोलू शकतात. तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांनी व्यक्त केला असावा.
Okay, thank you.
Thank you.
शुभेच्छा.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.